तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Kokani Omya YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी चालले विरार का. तर आजचं व्लॉग जरा वेगळं असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर साईंचं वगैरे मंदिर आहे, तिथे मी जाणार आहे. स्टेशनच्या इथे जवळचं असं म्हणजे यूट्यूब का मी बघितलं होतं. तर चला तर आता आपण निघूया. तर आत्ता वाजले दुपारचं 1:30. तर आता आपण घरातून निघालो. आता आता जाऊया आपण स्टेशन का. तर मित्रांनो, आता वाजले दुपारचं 1. तर आता आपण घरातून निघालो. आता आपण जाऊन रिक्षा पकडूया, शेअरिंग ऑटो. तर मित्रांनो, आता आपण पोचलो जीवननगरच्या येथे. तर आता आपण रिक्षा पकडूया, शेअरिंग ऑटो. तर आता आपण शेअरिंग ऑटो पकडले. आता आपण स्टेशन का इथून जाऊया. त्याच्यानंतर मग आपल्या विरार का जाऊया. तर आपल्याकडनं ऑटोवाल्यान 20 रुपये घेतला, म्हणजे शेअरिंग ऑटो होती, त्याच्यामुळे आपलं 20 रुपये झालं. तर आपण झालं होता स्टेशन का. तर आता आपण विरार का जायचं. आता आपण सध्या नालासोपार का. तर आता आपल्या थोड्या वेळाने ट्रेन आहे विरार, स्लो आहात पहिल्या याच्यावरती. तर आपण ती पकडून जाऊया विरार का. तर मित्रांनो, आता आपली विरार का येणारी ट्रेन इली आहे बघा. तर मित्रांनो, आता आपण स्टेशन का उतरलो. आता आपण जाऊया मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आता आपण थोड्या वेळानं पोहोचू मंदिराच्या इथे. तर बघूया आता आपण जाऊन. मी पहिल्यांदा या साईड का येतो. तर या बघा मित्रांनो, या साईड का मंदिर आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मंदिराच्या कांबांचे वगैरे डिझाईन एक नंबर आहे, कलाकृती एक नंबर आहे बघा. आणि मित्रांनो, प्रवेशद्वाराच्या इथे साईडला इथे बघा हत्ती आहे आणि साईडला पण हत्तीच आहे. आता आपण मित्रांनो मंदिरामध्ये प्रवेश करूया. हे बघा मंदिर. तर इकडे बघू शकता साईबाबांची मूर्ती आहे.
आणि इकडे गुरुदेव दत्तांची मूर्ती आहे आणि या साईडला गणपती बाप्पांची मूर्ती आहे बघा. आणि इथून बॅक साईडला मित्रांनो बघू शकता, हे बघा. राधा आणि श्रीकृष्ण यांची मूर्ती आहे ते बघा. आणि या साईडला गणपती बाप्पांची मूर्ती आहे. आणि मित्रांनो, ही पवनपुत्र हनुमान बजरंगबली यांची मूर्ती आहे. या साईडला मित्रांनो शिवपिंडी आहे. सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे या साईडला. आणि या मंदिरामधली सर्वात मोठी अशी मूर्ती आहे गणपती बाप्पांची. आणि या मंदिरामध्ये सर्वात म्हणजे जास्त मला आवडलेली मूर्ती म्हणजे हे आहे. हे बघा, प्रभू श्रीराम, लक्ष्मण, माता जानकी आणि पवनपुत्र हनुमान यांची मूर्ती आहे हे बघा. तर इथे मित्रांनो बघू शकता, नीम करोली बाबा यांची मूर्ती आहे. वरती बघा, एक नंबर असं म्हणजे बजरंगबलींचं हे केलेलं आहे. संजीवनीचं जो पर्व होता तो घेऊन जाताना बजरंगबलींना दाखवलेलं आहे. मित्रांनो, या साईडला बघा, साईबाबांचे 11 वचन दिलेले आहेत. शिर्डीत ज्याचे लागतील पाय टाळतील अपाय सर्व त्यांचे, असे विविध म्हणजे 11 आहेत. तर मित्रांनो, आपलं येताना काय लक्ष नाही गेलो होतो. इकडे म्हणजे मंदिराच्या साईबाबांच्या बॅक साईडला पण मूर्ती आहेत फोटोमध्ये आणि या साईडला मूर्ती आहे.
इकडे बघा गणपती बाप्पांची मूर्ती आहे आणि म्हणजे या साईडला म्हणजे बॅक साईडला म्हणजे दिसत आहे तेच इकडे आहे. पंचमुखी हनुमान यांचं दर्शन बघा मित्रांनो घेवा. असे विविध अनेक देवी देवता आहेत तिथे बघा. साई चरित्र हिंदीमध्ये पुस्तक आहे बघा या साईडला. या मंदिराची मित्रांनो कलाकृती एक नंबर आहे बघा. आणि स्टेशनपासून आपल्याला चालत फक्त 5 मिनटं लागले मोजून, इतकं स्टेशनपासून जवळ आहे. तर मित्रांनो व्हिडिओ करूया इथेच एंड. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.